दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिरज वार्ता मराठी न्यूज व साप्ताहिक मिरज वार्ताकडून तमाम वाचक वर्ग, जाहिरातदार, वर्गणीदार, हितचिंतक यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच ही दीपावली सर्वांना सुखसमृद्धी, आनंदी आणि भरभराटीची जावो. मिरजेत हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या 97 वर्षीय बहिणीने 85 वर्षीय भावाला ओवाळून भाऊबीज साजरी केली. श्रीमती तानुबाई दगडू खाडे यांच्या जीवन संघर्षात खंबीरपणे पाठीशी उभा राहणाऱ्या भावाने बहीण भावाचे अतूट नाते जपले. भाऊबीजच्या या पवित्र दिवशी तुला मनपूर्वक शुभेच्छा. तुझं प्रेम, तुझं संरक्षण आणि तुझा आधार हेच माझं बळ आहे. देव तुझ्या आयुष्यात यश, आरोग्य आणि आनंद भरभरून देवो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करत श्रीमती तानुबाई दगडू खाडे, वय 97 वर्ष, यांनी आज युनिक हॉस्पिटल येथे उपचार घेत असताना भाऊबीज सणाला आलेल्या भावाला ओवाळून भाऊबीज साजरी केली. आज हॉस्पिटलमध्ये हे बहीण भावाचे प्रेम पाहून अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले होते. गणपती पांडुरंग कारंडे, वय 85 वर्ष, हे श्रीमती तानुबाई खाडे यांचा जीवन संघर्षामध्ये खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. भाऊबीज सणाच्या दिवशी बहीण हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाली असल्याची माहिती मिळाल्यावर गणपती कारंडे यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन आपल्या लाडक्या बहिणीला मायेचा आधार दिला. तानुबाई खाडे यांनी भावाला ओवाळून सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह खाडे कुटुंब उपस्थित होते.